राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढणार आहे. राष्ट्रवादीचा विचार पुणे शहरामध्ये वेगवेगळ्या घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम आपल्याला करावं करायला मिळणार आहे. त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनापासून खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो. आता मी फार बारकाईनं आमच्या भगिनी त्या सुजाताताईंचं भाषण ऐकत होतो, त्या सांगत होत्या किंवा मला नीटपणे मराठी भाषा येत नव्हती. शेवटी आईच्या पोटातनं कुणी शिकून येत नाही, आपण अनुभवातनं शिकत असतो, अनुभवातनं प्रश्न समजून घेत असतो. मी पण राजकारणात आलो त्यावेळेस मला ह्याच्यातलं काही कळत नव्हतं, परंतु काही कळत नव्हतं म्हणून गप्प बसून चालत नाही. आपण प्रयत्न केला पाहिजे, आपल्याला यश येतं. मी सगळ्यांना सांगतो, प्रयत्नांती परमेश्वर आपण म्हणतो, त्या प्रकारे त्यांनी पण प्रयत्न केला, त्यांनी पण कुठं कमीपणा वाटून दिला नाही, त्यांनी पण समाजाची दुःख आपली दुःख समजून मिळालेल्या सत्तेचा पदाचा वापर हा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो. ही जे काही आपल्या बाप दादांनी आपल्याला शिकवण दिली, हे महापुरुषांनी आपल्याला जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं हे सगळे पुढं चाललेले आहेत. त्यासाठी सर्व धर्म समभावाचा विचार जपणारा, सर्वांना एकसंघ ठेवणारा, विकासाच्या वाटेवर मजबूतीनं चालणारा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दुसरा तुम्हाला दिस दुसरा पक्ष दिसणार नाही. हे इतक्या वर्षाच्या राजकीय सामाजिक जीवनातल्या अनुभवाच्या नंतर माझ्यासारखा कार्यकर्ता ठामपणे सांगू शकतो. कौटुंबिक राजकीय अशा प्रकारची पार्श्वभूमी आमच्या सदानंद शेट्टींना आहे. त्यांचे मोठे बंधू जया अण्णा शेट्टी, जया अण्णा कृष्णा शेट्टी हे माजी नगरसेवक, त्यांची बहीण देवकीताई रमेश शेट्टी या माजी नगरसेविका, स्वतः आमचे सदानंद शेट्टी हे जवळपास तब्बल अठरा वर्ष या शहराचे नगरसेवक होते. पुणे शहर आणि प्रभाग क्रमांक चोवीस कसबा गणपती, कमला नेहरू हॉस्पिटल, केईएम हॉस्पिटल या भागाचा सर्वांगीण विकास व गोरगरीब जनतेच्या कल्याणाच्यासाठी, महिलांना सक्षमीकरण करण्याच्यासाठी त्यांनी अनेक जनहिताचे निर्णय घेतले. त्याची नोंद आपल्या सर्वांनी घेतली पाहिजे. पुणे शहरामध्ये काम करत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाची निर्मिती करण्याबरोबरच पुणे शहरातील पहिल्या सिमेंट रोडची निर्मिती या प्रभागामध्ये तथागत भगवान बुद्ध नगर कमान निर्मितीची देखील त्यांनी केली. पुणे शहरामध्ये एस आर ए मध्ये सदा आनंद नगर सहकारी घररचना ही संस्था एस आर एची निर्मिती माझ्या घोरपडी पेठमध्ये चिंचवले डेव्हलपर्स या ठिकाणी एस आर ए निर्मिती याप्रमाणे प्रभागात एक हंडेवाली बाई दाखवा, हजार रुपये मिळवा अशी घोषणा देखील त्यांनी त्या काळामध्ये केली होती. पाणी समृद्ध प्रभाग निर्मिती, त्याच्यामध्ये करोना काळात देखील भरीव अशा प्रकारची कामगिरी, हीच महत्वाची बाब त्यांनी करून दाखवली. एस आर एच्या माध्यमातून माझा हा परिसर झोपडपट्टी मुक्त पुणे शहर या प्रभागातील झोपडपट्टी वासियांचं आयुष्यमान सुधारण्याच्यासाठी योग्य तो निर्णय घेणं गरजेचं होतं, कारण त्यांनाही समाजामध्ये चांगल्या घरामध्ये राहण्याचा अधिकार आहे, चांगल्या प्रकारे जगण्याचा अधिकार आहे, चांगलं आरोग्य ठेवण्याचा अधिकार आहे. तो योग्य निर्णय त्यांनी आता घेतलाय. ते आज पुनश्च राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत, स्वगृही येत आहेत. ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने आनंदाची बाब आहे. सदानंद शेट्टी यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेशामुळे पुणे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निश्चित बळकटी येईल, त्याबद्दल माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही. त्यांचा आणि त्यांच्यासोबत आलेल्या शेकडो कार्यकर्त्यांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून स्वागत करतो. त्यांना पुढील वाटचालीच्या करता शुभेच्छा देखील देतो. त्यांच्या सुविद्य पत्नी गेल्या दहा वर्षापासून तो आमच्या ताई सुजाता ताई या नगरसेविका आहेत. त्या सहकार सामाजिक क्षेत्रात देखील काम करत राहिल्या. दोन हजार दोन ला त्या नगरसेविका झाल्या. दोन हजार सतरा सेवा दलामध्ये काम करत होते. ज्येष्ठ समाजवादी नेते एस एम जोशी, बाई वैद्य यांच्याशी त्यांचा अतिशय निकटचा संबंध. एस एम जोशी यांचे सचिव म्हणून देखील त्यांनी काम केलं. महाराष्ट्र समाजवादी पक्षाचा प्रदेश सचिव म्हणून त्यांनी स्वतःच्या कामाचा ठसा उमटवला. मातंग समाजाच्या विकासाच्यासाठी त्यांनी महाराष्ट्र मातंग सभेची देखील स्थापना केली. दलित स्वयंसेवक संघाची पण स्थापना केली. श्रीयुत पाटोळे भीमरावजी यांनी बॅरिस्टर गाडगे यांच्या आग्रहाखातर त्या काळात काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसचे ते प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य झाले, पक्ष संघटक म्हणून काम केलं. पी एम पीचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी प्रभावीपणे काम केलं. निवडणूक जिंकण्यासाठी निवडणूक यंत्रणेमध्ये बूथ कमिटीचा यशस्वीपणे प्रयोग त्यांनी केला. त्या भीमराव पाटोळे साहेबांचं देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी स्वागत करतो आणि त्यांचा पण हा जो अनुभव आहे त्याचा निश्चितपणे फायदा आमच्या सुभाष जगताप, आमचा प्रदीप, आमचे कपूर पठाण साहेब, त्याच्यामध्ये बाकीचे सगळे हाजी गफूर पठाण आणि इतर सर्व सहकारी मित्रांनी घेतला पाहिजे. त्याचबरोबर देवकीताई शेट्टी या उच्च शिक्षित आहेत, बी ए आहेत, बी कॉम आहे, एम ए आहे, तसंच समाजकार्य विषयात त्यांनी पदव्युत्तर अशा प्रकारची पदवी घेतलेली आहे. समाज.